नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आत्ता आपण आहोत मुंबईमधील दहिसरमध्ये. आणि दहिसरमध्ये बघा मस्तपैकी छान गार्डनमध्ये आणि चांगलीच थंडी पडली आहे ना प्रेरणा?
हो.
किती टेम्परेचर आहे सध्या?
सकाळीच असतं एक 18-19, आता थोडंसं हे झालं 20-21.
हां, आता एक 20 एक झालं आहे. ओके, पण मस्तच वातावरण आहे. म्हणजे आता पण सकाळच आहे <laughs> तसं म्हटलं तर 8:30 वाजलेत ना.
हो, 8:30.
हां, आणि जरा आम्ही आलेलो मॉर्निंग वॉकला. सो प्रेरणाचा मॉर्निंग वॉक ऑलरेडी झाला आहे आणि मी आत्ता मॉर्निंग वॉक करायला आलो आहे. ओके, कारण प्रेरणाला मस्तपैकी नारळ पाणी पण प्यायचं असतं सकाळी सकाळी. सो प्रेरणा, हां, नारळ पाणी, फ्रूट्स वगैरे प्रेरणा घेऊन आली.
फ्रुट्स आणायचे असतात, फ्रेश फ्रुट्स.
आणि आता हे आमचं सोसायटीचं गार्डन आहे. ओके, देवयानीचं खूप छान गार्डन आहे ॲक्च्युली. आणि आम्ही जनरली इथेच होतो शूट वगैरे करायला, तुम्ही बघितलं असेल तर. आता पण इथे बरेचसे सिनियर सिटीजन बसले आहेत आणि यस, इथे आल्यावर ते छान वाटतं. आणि आता तर थंडावा आहे, त्याच्यामुळे अजून भारी वाटतं आहे.
हम्म.
आणि आता वेळ झाली आहे ती माझ्या मॉर्निंग वॉकची. प्रेरणा तिकडे बसली आहे मस्तपैकी आणि मी जरा वॉक करून घेतो. हे बघा ना, पण इकडे हे सगळे असे प्लास्टिक पडलेलं आहे. रात्री बरेच लोक येतात इथे बसतात आणि मग इथेच कचरा करतात. एवढं मस्त गार्डन आहे. आणि इकडे आजीबाई बघा मस्त एक्सरसाइज करतात. मला वाटतं जसं जसं वय वाढत जातं तसं तसं जाणवायला लागतं एक्सरसाइजचं महत्त्व, मॉर्निंग वॉकचं महत्त्व. याचा अर्थ <laughs> माझं वय वाढलं असं नाही आहे, बट जनरली ओके. सो आणि वातावरणच एवढं छान आहे ना. ॲक्च्युली मुंबईमध्ये कसं नेहमी चिकचिक चिकचिक असते, घाम येत राहतो. आणि आता जे वातावरण आहे त्याच्यामध्ये तर मस्त मॉर्निंग वॉक करायला आवडतो. पण मला बोलायला नंतर महाराष्ट्रातलं असं एक ठिकाण आहे जे मला खूप आवडतं, ते म्हणजे महाबळेश्वर. महाबळेश्वरला म्हणजे सगळीपेक्षा ना टेम्परेचर नेहमी डाऊनच असतं. आता पण I think 13, 14, 15, 16 असं असेल. ओके, तिकडच्या गावामध्ये टेम्परेचर. सो माझ्या आणि प्रेरणाची तर खूप इच्छा आहे मस्तपैकी महाबळेश्वरला जाऊ फिरायला. आणि त्याच्याशिवाय आम्ही हिमालयामध्ये पण एखादा स्पॉट बघतोय. एकदम टिपिकल टुरिस्ट डेस्टिनेशनला नाही जायचं आहे, कंटाळा येतो आता त्या सिटीजमध्ये वगैरे असं फिरायला वगैरे. म्हणजे शिमला म्हणा, कुल्लू मनाली म्हणा, ओके, सो मसुरी म्हणा, तर अशा ठिकाणी जायचं जिथे जरा कमी पर्यटक असतील. आता आम्ही मध्ये कल्पाला गेलेलो. ओके, सो कल्पाला कसं मस्त एक छान होमस्टे होता, तुम्हाला आठवत असेल. तिकडे ते ॲपलची वाईन वगैरे होती, ती छोटी मुलगी होती, मस्त ॲपलची सगळी झाडं होती, समोर मस्तपैकी हिमालयाचं दर्शन होतं. सो नावडेज फिरायला जाणं म्हणजे काय, तर एखादा छान असं ठिकाण जायचं आणि तिकडेच 5-6 दिवस राहायचं आणि मस्तपैकी लोकल पाहुणचार करायचा आणि थोडंच थोडंसं असं जवळपास फिरायचं वगैरे, हाईक वगैरे. आणि तो टिपिकल डेस्टिनेशनचा जो एक ट्रॅव्हल असतो ना तो जरा म्हणजे अरे इकडे जाऊन या तिकडे जाऊन या, तसं एवढं अट्रॅक्ट नाही करत. ओके, मे बी ग्रुपमध्ये गेलो तर मे बी आवडू शकतं तसं. ओके, सो मग कसं त्यांचंच सगळे प्लॅन असतं, आपल्याला काही जास्त लोकांना त्रास करायचा नसतो, आपण मस्त शांत चिल रिलॅक्स करायचं असतं. सो तेव्हा पॉसिबल होईल, बट अदरवाईज असं वाटतं की छानपैकी एखाद्या होमस्टेला जावं आणि तिकडे चिल रिलॅक्स करावं. सो बघूया आता कधी वेळ मिळतो आहे जायचा मस्तपैकी हिमालयामध्ये किंवा महाबळेश्वरला. आणि बघा ना इथे हा बोका येतोय, बोका कसा मस्त फुललेला आहे बघा ना, असा त्याचा पिसारा इकडे तिकडे बघतोय. कोणाचा तरी पाळीव बोका आहे कारण गळ्यामध्ये पट्टा आहे. बघा तो माझ्या पायाजवळ येऊन थांबला. काय माहिती त्याला कळलं काय मी त्याच्याबद्दल बोलतोय, असं असतं का? बघा ना प्रेरणा, प्रेरणाला दाखवत होतो. हा बघा खेळतो बघा कसा. प्राण्यांचं कधी कधी काय कळत नाही ना. आता याला मी आयुष्यात पहिल्यांदाच भेटलोय, पण असं जवळ आलाय असं. प्राण्यांचा पटकन नळाला लागू शकतो, माणसांचा जरा उशिरानेच लागतो. <laughs> काय म्हणता, वेळ लागतो. झाला आता याचा. चला या. सो आमचा वॉक झाला आणि आम्ही बसलेलो, तर बोक्याने आम्हाला शोधून काढलाय आणि आलाय.
<laughs>
हा बघा,
काय त्याचं नाव? काहीतरी गळ्यात असणार त्याच्या.
मियाव मियाव. प्रेरणाने त्याला आवाज दिला. प्रेरणा कसा आवाज दिला? हा बघा आला माझ्याकडे, बोलतोय की चला मला घेऊन चला.
जाऊया.
सो बोका का आमची पिक्चर सोडत नाही आहे, आम्ही जिथे जातोय तिथे तिथे बरोबर येतोय. टाटा बाय बाय बोक्या. हा बा आला परत. काय करायचं त्याला, त्याच्या घरी पाठवलं पाहिजे ना, तो आमच्याबरोबर घरी यायचा.
ए घरी जा तुझ्या.
चल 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 निघूया आपण पटापट. आता सध्या तरी आम्ही बोका बिका नाही आणू शकत. Okay, but maybe later on गोरेगावला shift झाल्यावरती will have a space. मग त्यावेळी मग
घर मोठं असेल तरी फिरायला त्यांना आणि बाकी सगळं.
हां, आणि वॉशरूमची वगैरे पण सोय होते ना. आता कसं आमच्याकडे एकच वॉशरूम आहे.
लिटर बॉक्स असतोच त्यांचा.
हां, तर या चला, तर जरा नाश्ता आणायला जाऊया. सो आलो आणि त्यानंतर मग आम्ही गेलो एका मीटिंगला. आणि प्रेरणा कशी होती मीटिंग?
छान होते.
येस, काहीतरी शिस्त आहे, काहीतरी चांगलं शिस्त आहे. ओके, सो Related to travel. तुम्हाला तर माहिती आहे प्रेरणाला ट्रॅव्हल खूप आवडतं आणि त्याच्यामुळे आम्हाला ट्रॅव्हल क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी करायचं होतं.
येस.
पण the only thing is आम्ही ऑलरेडी बरेच प्री ऑक्युपाईड आहोत, त्यामुळे आम्ही काय कुठे ट्रॅव्हल कंपनी वगैरे स्टार्ट नाही करत आहोत. बट इन अ वे आम्ही ट्रॅव्हल कंपनीबरोबर मे बी कोलॅबरेशन करू शकतो.
हं.
Okay, so maybe we can become a marketing partner kind of thing. Okay, so त्याचं आपण काहीतरी गणित आहे तर ते वर्कआउट करू. मे बी त्या ट्रॅव्हल कंपनीबरोबर आम्ही स्वतः ट्रॅव्हल करू आणि मग आमच्याबरोबर तुम्हाला पण ट्रॅव्हल करता येईल. सो असं काहीतरी चाललं आहे. ओके, कारण प्रेरणा लव्स ट्रॅव्हल.
येस.
ओके, आणि कोणाकोणाला प्रेरणाबरोबर ट्रॅव्हल करायला आवडेल तर ते पण तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे मी पण असेनच. ओके, पण मी थोडा बिझनेसमध्ये, हां, कमी ट्रिप्सला असेल.
कमी ट्रिप्सला.
That's because तुम्हाला माहिती आहे रिअल इस्टेट मला असं वाटतं आमचं आता म्हणजे माझं तरी पहिलं प्रेम आहे असं म्हणू शकतो. Okay, so Prerna will be keep on travelling. Okay, थोडं मे बी काही काळासाठी नाही, पण later on she can travel.
हं.
Okay, so त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला लवकरच अपडेट देऊ. ओके, सो प्रेरणा, जेवायला काय आहे?
आज जेवायला भेंडी.
अरे वा, माझी आवडती आहे, प्रेरणाला नाही आवडत भेंडी. <laughs> हां.
नाही, असं काही नाही. त्यानंतर पालेभाजी आहे, लाल माठ आहे, कढी आहे, भात आहे आणि चपाती.
अच्छा, लालमाट प्रेरणाने स्पेशली घेऊन आलेली ना.
हो.
प्रेरणाला लालमाट खूप आवडतो. ओके, किंवा पालेभाज्या ना.
पालेभाज्या.
हां
मला एकंदरीत सगळ्या भाज्या आवडतात.
हां,
म्हणजे फिशपेक्षा मी भाज्या प्रेफर करते.
okay, veg versus.
मला असं असं शाकाहारी थाळी अशी जर जेवणाचं असं ताट भरलेलं असेल तर असं बघून पण मन तृप्त होतं आणि जेवून पण तृप्त होतं.
Okay, so कळलं ना तुम्हाला, <laughs> व्हेज आणि नॉन व्हेज, <laughs> ट्रॅव्हल आणि बिझनेस किंवा travel and real estate.
इकडे वेगळं
So असं काहीसं चाललं आहे आमचं. सो बघू.
कॉम्बिनेशन.
सो तो वेळ झाली ती संध्याकाळची, आमची मीटिंग वगैरे झाली, बरीचशी ऑफिसची कामं होती ती पण आता संपवलेली आहेत आणि आता चाललो होते आम्ही जरा शॉपिंगला. प्रेरणा, कशाची शॉपिंग आहे?
Gift shopping.
Gift shopping. Okay, so प्रेरणाचे एक कझिन आहे, ओके, त्याच्याबरोबर आपण गेलेलो लावून स्पितीला त्याच्या कारमध्ये. ओके, सो बऱ्याच जणांना वाटलं की ते आम्ही कार घेतली, <laughs> तर तसं नव्हतं, तर ती अंकितची कार होती.
हो. ती त्याची होती.
ओके, सो हां, टाटा सफारी.
टाटा सफारी.
ओके, सो त्याच्या कारमधून आम्ही गेलो आणि आता त्याचं लग्न आहे. ओके, सो त्या संदर्भात आम्ही जरा शॉपिंग करायला चाललो आहे. सो शॉपिंगला आलो, जसं तुम्हाला म्हटलं की बेस्ट आहे काय सांगा, घड्याळ. ओके, आता एक मस्तपैकी छान घड्याळ घेतलं आहे आणि चालू आहे काम. ओके, सो प्रेरणा, आपल्याला बघता क्षणी आवडलं ना, असं बराच वेळा कमी होता याला की हां, की बराच वेळ लागतो शॉपिंगला, पण असं 2 मिनिटामध्ये फटाफट दोघांना पण ते आवडलं.
हो. हो, खूप वेळा होतं पण आणि येस. पटकन आवडलं ते आणि खरंच खूप छान कलेक्शन्स आहेत इकडे.
येस, हां, छान कलेक्शन आहे. सो दहिसर ईस्टला स्टेशनच्या बाहेरच बरीचशी शॉप्स आहेत, दहिसरवासींना तर माहिती असणार, तर तिथूनच आम्ही येतो.
येस. हो.
सगळ्यात कोपऱ्यातलं शॉप आहे.
माझं पण हे नाही, हे US वालं आहे, पण याचं फॉसिल आहे हा.
हां, प्रेरणाचं पण इकडे घेतलेलं आहे हे. अच्छा, हे US वाला, हे फॉसिल्स आहे का तुझं? अच्छा,
पण हे चेंज इकडे म्हणजे त्याचं सेल बॅटरी इथे हा चेंज.
मेंटेनन्स वगैरे. हां, मेंटेनन्स इकडे चालतो. सो आता स्टेशनवरून आलो आणि प्रेरणाची इच्छा झाली अचानक पिझ्झा खायची. ओके, सो आलो आता जरा पिझ्झा खायला. ओके, बघा मस्त वाटतं पिझ्झा, पनीर चीज पिझ्झा आहे.
ओके, तर भरपूर चीज दिसतंय. तर या सो पिझ्झा ना चांगलाच होता, एकदम मस्तच होता. ओके, कधी कधी ना असे जे पिझ्झा जॉईंट असतात ना, त्याच्यावर पिझ्झा खायची पण आपलीच एक वेगळी मजा असते. आणि आता रात्रीची वेळ आणि मुंबईमध्ये जसं म्हटलं की गुलाबी थंडी आहे, पण जसं मी तुम्हाला म्हणत होतो की Mahabaleshwar is one of our favourite spot, तसा अजून एक फेवरेट स्पॉट आहे. आणि तिकडे तर ना आता भयानक थंडी आहे, म्हणजे 10-12 टेम्परेचर चाललं आहे. Can you guess? महाराष्ट्रामध्येच आहे. आम्ही खूप फ्रिक्वेंटली तिकडे व्हिजिट केलेलं आहे. ओके, आणि हल्ली आम्ही तिकडे व्हिजिट नाही केलं एवढं, पण आपले मित्र डॉक्टर कुणाल कुलकर्णी, तर त्यांच्याबरोबर आपण बरंच एक्सप्लोअर केलं त्या ठिकाणी, ते म्हणजे Nashik. Okay, so one of our favourite. मी आणि प्रेरणा नाशिकमध्ये प्रचंड भटकलो आहे. आणि ना खरंच म्हणजे आता अंकितचं लग्न आहे ना, ते पण नाशिकलाच आहे. आणि नाशिकला एवढी मस्त थंडी आहे. ओके, म्हणजे कुडकुडणार आहे. <laughs> सो अंकित आणि अंकितच्या होणाऱ्या बायकोला बेस्ट ऑफ लक. ओके, थंडीसाठी. पण मस्त मजा पण येणार आहे. डेस्टिनेशन वेडिंग आहे. आता काही कारणांसाठी मला आणि प्रेरणाला जाता नाही येणार आहे, पण यस, आम्हाला जायला प्रचंड आवडलं असतं ऑनेस्टली. आणि अशा थंडीमध्ये तर नाशिक म्हणजे नाशिक आहे, भारी वाटतं. नाशिक म्हटला, नाशिकची मिसळ म्हणा, वेगवेगळ्या एका द्राक्षांच्या बागेमधली मिसळ, या हॉटेलमधली मिसळ, त्या हॉटेलमधली मिसळ. आणि आता तिकडे एक मित्रपरिवार पण बरेच आहेत, अनिकेत म्हणा किंवा अजून जे कॉन्टेंट क्रिएटर आहेत त्यांच्याबरोबर पण चांगलाच रॅपो जायला, तो फिरायला वगैरे मजा यायची. ओके, पण नाही जाता येणार. पण yes, Nashik is also one of the place जे मोस्ट अंडररेटेड राहिलं आहे. म्हणजे पुणं जेवढं डेव्हलप झालं तेवढं नाशिक नाही झालं. ओके, पुणा कोणी एकीकडे पुणा आणि नाशिक ऑलमोस्ट इक्वल होतं. पुणा थोडं ऑफकोर्स डेव्हलप होतं, पण ज्या प्रकारे पुण्याने प्रगती केली त्या मानाने नाशिकची झाली नाही झाली. पण ठीक आहे, तरीसुद्धा नाशिक हे असं सिटी आहे जिथे एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत आज पण आपण अर्ध्या तासात जाऊ शकतो. ओके, सो मस्त, मला तर खूप आवडतं नाशिक. ओके, आणि नाशिकच्या आजूबाजूला मस्तपैकी सगळं ॲग्रिकल्चर हब आहे. ओके, सह्याद्रीची जी कंपनी आहे, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी बनवलेली कंपनी, तिकडे पण आपण व्हिजिट केलं, ती पण छान आहे. आणि नाशिक अजून फेमस आहे ते द्राक्षांसाठी. ओके, सो यार आता मूड झाला ॲक्च्युली नाशिकला जायचा. ओके, खरंच. ओके, पण ठीक आहे, मे बी आपण let see नंतर जाऊ, यावेळी नाही जाता येणार. आणि तो जो बोका आहे ना, बोका आपल्याला भेटलेला, तर त्याची सारखी सारखी आठवण येते मध्ये मध्ये. ओके, सो प्रेरणा हसायला लागली. <laughs> सो प्रेरणाला कॅट हवी आहे घरामध्ये. ओके, सो मोस्टली आता आमचं मांजरपेक्षा आपण प्रेरणा बोकाच प्रिफर करतो ना?
हो.
येस. ओके, सो आम्ही बोकाच प्रिफर करणार आहोत. सो बघूया कधी आमच्या घरामध्ये बोका येतो. तो एक बोका आहे, कारण ॲक्च्युली माझं कॉलेजमधलं पेट नेम बोका होतं, म्हणजे बोके होतं, कारण सरनेम लोके, तर लोकेवरून बोके. ओके, तर सगळे म्हणजे माझे जे कॉलेजचे फ्रेंड आहेत ते आज पण अरे बोक्या असंच बोलतात. ओके, सो एका बोक्याला अजून एक बोका मिळू शकतो, पण आत्ता नाही, काही महिन्यानंतर. ओके, सो आता जरा आम्ही पण मस्तपैकी थंडी आहे तर लवकर झोपायचं, कारण उद्या जरा लॉंग शूट आहे आणि लांब जायचं आपल्याला, म्हणजे ऑलमोस्ट न्यू मुंबई 3मध्ये जायचं आहे शूट करायला. तर त्याच्यामुळे मी पण झोपेन, प्रेरणाला पण बरीच कामं आहेत उद्या. सो आता भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.